मोबाईलची जे काही स्क्रीन आहे इथं सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये पहिला जो काही जिल्हा यामध्ये नंदुरबार जिल्हा. जर तुम्ही या जिल्ह्यांमधून बिलॉंग करत असाल तर आता आपण फ्रंटले जे काही जिल्हे येत आहेत तर अशा जिल्ह्यांमधून सर्वात जास्ती तक्रारी आलेल्या आहेत. तर अशा जे काही तक्रारी इथं आलेल्या आहेत तर अशा जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम आता सर्वात आधी इथं जमा होणार आहेत स्टेप बाय स्टेप. तर भरपूर शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने तक्रारी केलेल्या आहेत, त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांच्या तक्रारी त्यानंतर क्लेम त्यांचे रिजेक्ट झालेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना भरपाई इतिहासप्रमाणे पीक विमा इथं त्यांना मिळणार नाही. त्यानंतर इथं नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा. त्यानंतर खालीसुद्धा जिल्ह्यांची नावे आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर I D card काढून घ्यायचे आहे. जे की शेतकऱ्यां शेतकरी I D card हे जर तुम्ही कार्ड काढलेलं नाही तर तुम्हाला पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा भरपाईची रक्कम कोणत्याच प्रमाणे कोणत्याच शेतकऱ्यांना मिळणार नाही. ज्याने कार्ड काढलेलं नसेल तर अशांना कोणत्याच सरकारी योजनेचा जे की शेतीविषयक योजना येतात तर अशा कोणत्याच योजनेचा लाभ इथं त्यांना मिळणार नाहीत. तर लवकरात लवकर तुम्ही जर फार्मर I D card काढलेलं नसेल तर ते काढून घ्या. जर ते डाउनलोड करायचं असेल तर ते कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर भंडारा झाल्यानंतर इथं गोंदिया, त्यानंतर इथं गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, यवतमाळ आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे. जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर भरपूर शेतकऱ्यांनी पीक विमा क्लेम करताना बहात्तर तासाच्या नंतर इथं तक्रारी नोंदवल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहेत ते डायरेक्ट इथं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार नाही. तर दोन लाखहून अधिक शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते अधिक रखडलेलेच आहेत. ज्या शेतकऱ्यांचे पैसे इथं रखडलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तुम्ही चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही. त्यानंतर हिंगोली जिल्हा झाल्यानंतर इथं परभणी आहे, जालना आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, यामध्ये नाशिक आहे, ठाणे आहे, मुंबई उपनगर आहे, मुंबई शहर आहे, रायगड आहे, पुणे आहे, अहिल्यानगर आहे, बीड आहे, बीड झाल्यानंतर इथं लातूर आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांना जे की दोन हजार बावीसचं सुद्धा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे, तर ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा पीक विमा मिळालेला नसेल जे की रब्बीचा आहे तर पैसे भरून ते पीक विमा इथं भरावा लागणार होता. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा पैसे भरून भरलेला आहे दोन हजार बावीसचा तर त्यांना दुप्पट त्याची भरपाई मिळालेली आहे. दोन हजार तेवीसचा खरीप आणि रब्बी पीक विमा सुद्धा शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर कशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये कोणत्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली आहे, तर डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. अहिल्यानगर झाल्यानंतर इथं बीड आहे, लातूर आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, सातारा आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, पालघर आहे. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर तुम्ही जर पालघर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, रायगड, रत्नागिरी रत्नागिरी त्यानंतर मुंबई, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वर्धा, वाशिम, यवतमाळ, तर असे जे काही जिल्ह्यांचा यामध्ये अकोला आहे, त्यानंतर बुलढाणा, तर अशा जे काही जळगाव आहे, धुळे आहे, त्यानंतर नंदुरबार, तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर.